नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण असे काही पदार्थ बनवून ठेवूयात की जेणेकरून आपली दिवाळी चुटकीसरशी तयार होईल. चला तर त्यातलाच पहिला प्रकार आहे तो म्हणजे अनारसाचे पीठ. अनारसाचं पीठ तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक किलो प्रमाणामध्ये मी इथे जुने तांदूळ जे असतात ते घेतलेले आहेत. आता ते तांदूळ काय करायचे, आपण भिजत घालायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भिजत घालायचे. असे आपण तीन दिवस भिजत घालणार आहोत आणि तिसऱ्या दिवशी आपण हे तांदूळ काढून घेणार आहोत. रोजच्या रोज यातलं पाणी बदलायचं आहे. आता तिसरा दिवस आहे, आता पूर्ण तांदूळ आपण काढून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर एका चाळणीवरती गाळून घ्यायचे. म्हणजेच काय, या चाळणीवरती सगळे हे तांदूळ काढून घ्यायचं आणि त्यातलं पूर्ण पाणी निथळलं पाहिजे अशा पद्धतीने आपण यातलं पाणी काढायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे सगळं तांदूळ गा-, काढलं की त्यानंतर लगेचच एका कापडावरती हे पसरू द्यायचं आहे. म्हणजेच काय, हे आपल्याला थोड्या वेळाकरता काय करायचं आहे, ह्यातलं पूर्ण मॉइश्चर थोडंसं कमी व्हावं याकरता आपण यात एका कापडावरती पसरून द्यायचं आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला हे जे तांदूळ आहे ते फॅनखाली वाळवायचे आहेत, उन्हात वाळवायचं नाही. आता काय करूया, ह्यात पूर्ण पसरून ठेवलं की आपण याला लगेचच म्हणजे सकाळी जर पसरवलं असेल तर संध्याकाळी हे आपण पीठ काढून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता पूर्ण आपले हे तांदूळ काय झालेले आहेत, हडकले गेलेले आहेत. म्हणजे जास्त प्रमाणात हडकू द्यायचं नाही, म्हणजे, अ, सुकू द्यायचं नाही, थोडंच, अ, त्यामध्ये मॉइश्चर असायला हवं, म्हणजे पाणी असल्यासारखं हे तांदूळ असायला हवेत. आता हे जे तांदूळ आहेत ते तुम्हाला थोडेसे कोरडे वाटतात, पण यामध्ये भरपूर मॉइश्चर आहे. आता काय करूया, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काय करायचं, हे तांदूळ थोडे थोडे टाकायचे आणि पूर्ण बारीक पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. होता होईल थोडं पूर्ण बारीकच पीठ करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकता मी इथं बारीक असं पान पीठ करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पीठ तयार झालं पाहिजे. हे पीठ तुम्ही पूर्ण चाळणीनं पण चाळून घेऊ शकता आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथं सगळे हे तांदूळ काय करायचं आहे, आपण बारीक करून घ्यायचं आहे. तीन ते तर चार दिवसातच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण हे पीठ जे निघालेलं आहे हे एक किलो प्रमाणामध्ये पीठ निघालेलं आहे. आता काय करूया, अ, आपण एक वाटी घेऊन आता ह्या वाटीच्या साहाय्याने हे पीठ मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गुळाचा अंदाज करता येईल. काय करायचं, या पद्धतीने असे हे वाटीने आपण पीठ मोजून घेऊया. आता इथं बघू शकता माझे इथं ह्या वाटीने, अ, बरोबर चार वाटी इथं पीठ भरलेलं आहे, म्हणजे बरोबर एक किलो प्रमाणामध्ये हे पीठ आहे. थोडंसंच वर किंचितसं पीठ राहिलेलं आहे, काही हरकत नाही. त्यानंतर आपण चार वाटी पिठाकरता आपल्याला इथं दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. म्हणजेच काय, याच वाटीने मी मोजलेला आहे दीड वाटी गूळ, म्हणजे इथं मी दाखवते व्हिडिओमध्ये, या वाटीनेच आपण इथं दीड वाटी गूळ घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त काही घ्यायचं नाही, कारण असा जर जास्त घेतला तर तेलामध्ये तुमचे अनारसे जे आहेत ते सुटू शकतात, फुटू शकतात. आता काय करायचं आहे, हा सगळा गूळ मी काय केलेला आहे, मिक्स केलेला आहे. गुळाचं एक थोडक्यात मी प्रमाण सांगते, म्हणजे अर्धा किलो जर पीठ निघालं तर आपल्याला इथं अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये गूळ घ्यायचा आहे. चला तर त्यानंतर आपण अशा पद्धतीने जो गूळ मिक्स केला पिठामध्ये तो काही मिक्स होणार नाही, त्याकरता आपण काय केलेलं आहे मिक्सरमध्ये थोडं थोडं हे फिरवून घेतलेलं आहे. आता मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की त्याचं पूर्ण जे टेक्स्चर आहे ते पूर्ण बदललेलं आहे. अशा पद्धतीने हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता काही मी सगळं मिक्सरमध्ये काय केलेलं आहे सगळं फिरवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि अशा पद्धतीने हे पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, हे पीठ सगळं एकजीव करून घेऊयात आणि त्यानंतर याचे गोळे करून घ्यायचे. आता अशा पद्धतीने आपण हे गोळे करून घेतलेले आहे, तिथं बघू शकता. यामध्ये कुठलंही तूप, दूध किंवा केळ वगैरे काही वापरायचं नाही. मी तुम्ही इथं बघू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, मी असं काहीही यामध्ये वापरलेलं नाही. फक्त अशा पद्धतीने मी याचे गोळे करून घेतलेले आहेत. फक्त यामध्ये गूळ मिक्स केलेला आहे तांदळाच्या पिठामध्ये आणि त्यानंतर अशा पद्धतीने गोळे बनवून घ्यायचे आणि हे जे गोळे आहेत ते पॅकबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे. अशा पद्धतीने माझे इथे चार गोळे झालेले आहेत, बघू शकता. आणि त्यानंतर म्हणजे पाव पाव किलोचे हे चार गोळे आहेत आणि त्यानंतर हे पीठ जे मी आहे ते मी डब्यामध्ये ठेवणार आहे. आणि त्यानंतर दोन ते तर तीन दिवसानंतर, जास्त दिवस जरी लागले तरी पण चालू शकतात, पण दुस दोन दिवस जरी भिजवायला ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही अनारसे करायला घेतलेत तरी देखील अगदी छान आणि मस्त असे कुरकुरीत खुसखुशीत असे हे अनारसे बनवून तयार होतात. असं जर पीठ तुम्ही बनवून ठेवलात तर दिवाळीमध्ये तुम्हाला अगदी झटकीपट हे अनारसे बनवून तयार होतील. चला तर अशा पद्धतीने आपण हे जे अनारसाचं पीठ आहे त्याला जास्त दिवस लागतात म्हणतात, पण असं काही नाही. ह्याच्या अगोदरच तुम्ही दिवाळीच्या अगोदरच ही जर तयारी करून ठेवली तर तुम्ही दिवाळीच्या टायमाला अगदी चटकीपट हे अनारसे बनवून तयार होऊ शकतात. हे पीठ टिकण्यासाठी चांगले महिना ते दीड महिना हे पीठ टिकू शकतं. असंच तुम्ही ह्या हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर पीठ हे चांगलं महिनाभर तर टिकतं. चला तर अशा पद्धती चला तर आता आपण अनारसाचं पीठ बनवून ठेवलेलं आहे, तर त्या कर त्यानंतर आपण इथं कोल्हापुरी स्टाईलची जी पुडाची वडी असते त्याकरता आपण सारण बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे फुल्ल एक वाटी इथं खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण काय करायचं, कढईमध्ये टाकून द्यायचं आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, हे जे सारण आहे असं सारण जर तुम्ही बनवून ठेवलात तरी देखील तुमची ही म्हणजे दिवाळी चुटकीसरशी बनणार आहे. म्हणजेच काय, हे सारण देखील टिकण्यासाठी चांगले महिना ते दीड महिना छान असं टिकतं आणि असं सारण जर बनवून ठेवलात तर ऐन वेळेस पुडाची जी वडी तुम्ही बनवणार आहात ती देखील अगदी झटकीपट तयार होऊ शकते. चला तर आता इथं आपण खोबरं काय केलेलं आहे, गॅसवरती मी म्हणजे कढईमध्ये टाकलेलं आहे आणि छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. अगदी होता होईल थोडं छान खरपूस भाजून घ्यायचं, म्हणजे करपवायचं नाही, अगदी खमंग असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. कस भाजायचं म्हणजे अगदी हातानं जरी चुरडलं तर पूर्ण त्याचा चुरा व्हावा इतपत आपल्याला हे खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही खोबरं हे छान भाजून घ्याल तेवढी तुमचं जे सारण बनणार आहे पुडाच्या वडीसाठी ते अगदी खमंग आणि एकदम झणझणीत बनणार आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथे सगळं हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबरं काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी काय केलेलं आहे, तीळ घेतलेलं आहे. आता तीळ म्हणजे मी खोबरं इथं जेवढ्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे त्याच्या पाव प्रमाणामध्ये मी इथं तीळ घेतलेला आहे. आता तीळ पण छान एकदम खमंग एकदम भाजून घ्यायचे, एकदम चटचट चट उडायला लागले की ओळखून जायचे की तीळ छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. आता त्यानंतर आपण तीळ देखील काढून घेऊयात आणि त्यानंतर आता आपण इथं सारण करायला घेऊयात. आता आपल्याला हे दोन इन्ग्रेडियंट्सच यामध्ये वापरायचे आहेत. त्यानंतर आता पुढचं आपण कर बघणार आहोत ते म्हणजे काय केलेलं आहे, मी एक भांडं घेतलेलं आहे. आता जे आपण खोबरं भाजून घेतलं छान कुरकुरीत ते काय करायचं, एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि हाताने काय करायचं, पूर्ण त्याचा चुरा करायचा आहे, म्हणजे चुरडून घ्यायचं, म्हणजे पूर्ण बारीक होतं, कारण एकदम कुरकुरीत असं हे खोबरं भाजलं गेलेलं आहे. त्यामुळे हातानं जरी तुम्ही नुसतं असं चुरडलं तरी देखील लगेच त्याचा चुरा होऊ शकतो. चला तर अशा पद्धतीने हे जे खोबरं आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण यामध्ये तीळ मिक्स करणार आहोत. तीळ पण मी काय केलेलं आहे, मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त नाही फिरवायचं, एकदम पीठ होईपर्यंत फक्त अर्ध कच्चं आपल्याला इथे तीळ फिरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत, मी इथं पंधरा ते वीस काय केलेले आहेत, लसणाच्या पाकळ्या बारीक म्हणजे चेचून घेतलेल्या आहेत. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत बडीशेप. बडीशेप मी एक दोन चमचे इथे टाकलेले आहेत. त्यानंतर हळद एक अर्धा चमचा किंवा एक चमचा लागू शकतो. त्यानंतर इथं आपण धनेची जी पूड असते ती देखील घेतलेली आहे. धने पण मी अर्धे कच्चे घेतलेले आहेत. आता त्यानंतर इथं गोडा मसाला मी थोडासा टाकलेला आहे, अगदी चवीला खूप भन्नाट लागतो. त्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे, साखर जरूर टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत लाल तिखट, म्हणजेच लाल तिखट हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला असतो ते मसाला आहे, तोच मसाला वापरायचा, म्हणजे आपली पुडाची जी वडी बनणार आहे ती अगदी खमंग बनते. त्यामुळं कांदा लसूण मसालाच वापरायचा आहे आणि तो देखील कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. चला तर हा पण मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे. आता त्यानंतर आपण हे सगळं काय करायचं, एकजीव करून घ्यायचं आणि मस्त एकदम एकदम खमंग असा ह्याचा वास सुटतो. अगदी असं सारण बघून आपल्याला लगेचच आपल्याला वडी कर करून खावीशी की काय असं वाटतं, इतकं खमंग असं हे आपलं सारण बनवून तयार झालेलं असतं. आता काय करूया, थोडं थोडं एकजीव करून घेऊया आणि यामध्ये ज्या थोडा दिवस टिकण्यासाठी काय करायचं, हे एकदम कडकडीत तेल केलेलं असतं आपण मोहन म्हणून वापरतो ते, त्यातलं एक चमचाभर तेल यामध्ये टाकायचं आणि काय होईल, हे सारण टिकण्यासाठी मदत होईल. आता मस्त असं हे सगळं एकजीव करून घेऊया. काही लसणाचे त्यामध्ये मोठ्या कुड्या राहिल्या असतील तर त्या देखील फोडून घेऊयात आणि एकदम असं झणझणीत आपली पुडाच्या वडीसाठी इथं सारण इथं बनवून तयार झालेलं आहे. असं सारण बनवून तुम्ही ठेवलात तर चांगलं महिना ते दीड महिना हे सारण टिकतं आणि दिवाळीचे पदार्थ बनवायचे घे घेतलं की लगेचच आपले पदार्थ पण बनवून तयार होतात. चला तर आता त्यानंतर आपण बघूयात खमंग चकलीची भाजणी. आता चकलीची भाजणी बनवायची म्हणलं की त्याला देखील आपल्याला पीठ अगोदर बनवून ठेवावं लागतं. त्यासाठी काय केलेलं आहे, मी इथं एक किलो प्रमाणामध्ये काय घेतलेले आहेत, रेशनचे जे तांदूळ असतात ते घेतलेले आहेत. हे देखील छान स्वच्छ धुवून घ्यायचे आणि एका कापडावरती पसरून घ्यायचे आणि हे काही भिजायला वगैरे घालायचं नाही, लगेचच तांदूळ धुवून लगेचच पसरून घ्यायचं आणि त्यानंतर आपलं इथं रेडी झालेलं आहे इथं तांदूळ. आणि तांदळानंतर आपण काही दुसरे पदार्थ घेणार आहोत. बघू शकता इथं या पद्धतीने म्हणजेच मी इथं घेतलेलं आहे अडीचशे ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ जास्त घ्यायची नाही, काही जण काय करतात जास्त हरभऱ्याची डाळ वापरतात, पण जास्त नाही. आपल्याला एक किलो तांदळासाठी अडीचशे ग्रॅम इथं फक्त आपण हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. दोनशे ग्रॅम प्रमाणामध्ये इथं आपण काय घेतलेली आहे चणा डाळ आणि अडीच दीडशे ग्रॅम प्रमाणामध्ये उडीद डाळ घेतलेली आहे. पन्नास ग्रॅम आपण इथं मूग डाळ घ्यायची आहे, पन्नास ग्रॅम धने घ्यायचे आहेत, ती सॉरी तीस ग्रॅम आपण इथं धने घ्यायचे आहेत, वीस ग्रॅम जिरे घ्यायचे आहेत आणि पोहे आपल्याला इथं दोनशे ग्रॅम घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण इथं साबुदाणा फक्त पन्नास ग्रॅम घ्यायचा आहे. एवढं साहित्य आपण घ्यायचं आहे. एक तुम्हाला एक साधं गणित सांगते, या सगळ्याचं प्रमाण आणि तांदूळ हे एक झालं पाहिजे, म्हणजे थोडंफार कमी जास्त इकडं तिकडं होऊ शकतं. चला तर आता त्यानंतर आपण इथं भाजणी करायला घेऊया. आता त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करूया, इथं आपण हरभऱ्याची डाळ जी आहे ती भाजून घेऊया. अगदी खमंग कुरकुरीत अशी ही डाळ भाजून घ्यायची, म्हणजे जेवढं आपण यातले पदार्थ सगळे छान खमंग भाजून घेऊ तेवढी आपली भाजणी पण छान होणार आहे. लक्षात ठेवा, मुगाची जी डाळ असते ती जास्त प्रमाणात वापरायची नाही. चला, हरभऱ्याची डाळ भाजताना थोडेसे त्याच्यावरती टिपके दिसायला लागले की लगेचच डाळ आपण काढून घ्यायची आहे. म्हणजे लक्षात घ्यायचं की डाळ छान भाजली गेलेली आहे. आता डाळ काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण जी मूग डाळ घेतली होती ती मूग डाळ टाकून घेऊयात. ती देखील छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे, कुरकुरीत होईपर्यंत भाजायची आणि त्यानंतर लगेचच डाळ पण आपण इथे काढून घेऊयात. त्यानंतर आपण उडीद डाळ पण भाजणार आहोत आणि त्यानंतर चणा डाळ जी घेतलेली आहे ती भाजून घेणार आहोत. मी इथं जरा थोडीशी चणा डाळ जास्त वापरलेली आहे, त्याने देखील अगदी खुसखुशीत चकली बनण्यासाठी मदत होणार आहे. आता त्यानंतर आपण उडीद डाळ घेतली होती ती देखील भाजून घेऊयात आणि त्यानंतर बाकीचे जे काही पदार्थ आपण इथे घेतलेले आहेत सगळ्या डाळी आपण इथं काय करणार आहोत, खमंग भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं आपण इथं कमी जास्त डाळीचं प्रमाण करू शकतो, पण मुगाची डाळ जास्त वापरायची नाही. जर मुगाची डाळ आपली इथे जास्त वापरली गेली तर आपली चकली मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त काही वापरायची गरज नाही. चला तर आता त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत, म्हणजे भाजून घेणार आहोत पोहे. पोहे काही लगेचच भाजले जातात. पोहे कढईमध्ये टाकले की लगेचच ते एकदम बारीक असे होतात, म्हणजेच काय भाज लगेचच भाजले जातात. आता त्यानंतर साबुदाणा पण भाजून घेऊया. साबुदाणा भाजायला थोडासा वेळ लागू शकतो, त्यामुळं गॅस मोठा करू गेला तरी पण चालू शकतो आणि साबुदाणे पण कुरकुरीत भाजून घेऊयात. आणि त्यानंतर धने आणि जिरे एकत्र भाजून घ्यायचे आणि त्यानंतर आपण धने पण छान भाजून खमंग असा वास सुटला की लगेचच काढून घ्यायचं. आणि लास्टला आपण काय भाजणार आहोत, तांदूळ. आता तांदूळ भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण आपण जास्त प्रमाणामध्ये इथं तांदूळ घेतलेला आहे. अर्धा अर्धा किलो आपण तांदूळ भाजून घेऊयात, कारण एका स्टेपमध्ये हे तांदूळ चांगले भाजले जाणार नाहीत. जेवढे तांदूळ छान आपण खमंग भाजून घेऊ तेवढी आपली चकली देखील छान बनणार आहे. त्यामुळं काय करायचं, अगदी खमंग होईपर्यंत गॅस अगदी लो टू मीडियम साईडवरती ठेवायचा आणि त्यानंतर आपण हे तांदूळ अगदी छान खमंग भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन स्टेपमध्ये मी इथं तांदूळ छान भाजून घेतलेले आहेत. असे जर पदार्थ तुम्ही जर बनवून ठेवलात, म्हणजे अशी भाजणी वगैरे किंवा खोबरं भाजून ठेवलं किंवा काही सारण असतं आपण जे पदार्थ बनवण्यासाठी, हे सगळं बनवून ठेवलं तर काय होतं, आपले जे पदार्थ आपण बनवणार आहोत दिवाळीचे ते लगेचच बनवून तयार होतात. म्हणजे अशी अगोदर पूर्वतयारीही करून ठेवायची. चला तर आता इथे सगळे हे पदार्थ आपण भाजून ठेव घेतलेले आहेत. आता काय करूया, एका कापडावरती पसरूया आणि थोडेसे थंड झाले की त्यानंतर आपण गिरणीमधून दळून आणूया. आता गिरणीमधून दळून आणल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सुगंध तर त्याचा अगदी मस्त असा खमंग सुटलेला आहे. अगदी छान असं हे एकदम बारीक असं हे पीठ इथं दळून तयार झालेलं आहे. चला तर त्यानंतर आपण इथं स्वादिष्ट असं सारण बनवून घेऊयात. आता म्हणजे सारण म्हणजे करंजीचं सारण बनवून घेऊया. आपण पुडाच्या करंजीचं सारण बनवलेलं आहे. आता त्यानंतर आपण बनवणार आहोत करंजीचं सारण. आता करंजीचं सारण बनवण्यासाठी मी इथं घेतलेलं आहे, काय घेतलेलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. खोबरं देखील फुल एक वाटी घेतलेलं आहे. ते देखील छान खमंग भाजून घ्यायचं आहे. दिवाळीचे कुठलेही पदार्थ जर बनवायचे असेल तर छान खमंग अगदी भाजले गेलेले पाहिजेत, म्हणजे जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. आणि अगोदर जर हे जर तुम्ही तयार करून ठेवलं तर तुम्हाला जे पदार्थ बनवणार आहात ते लगेचच बनवून तयार होतात. त्यामुळं असे हे जे खोबरं वगैरे आपण म्हणतो, बाकीचे काही साहित्य आहे ते छान खमंग भाजून ठेवायचे. त्यानंतर आपण आता काय केलेलं आहे, खोबरं छान भाजलेलं आहे, एकदम खमंग खोबरं भाजून घ्यायचं. त्यानंतर लगेचच काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये मी काय केलेलं आहे, एखादा चमचा काय करायचं, तूप टाकून घ्यायचं आणि त्यानंतर त्या तुपावरती आपण काय करायचं, एकदम बारीक जो रवा असतो, झिरो नंबर आपण रवा म्हणतो, तोच रवा आपण सारणामध्ये वापरायचा आहे. तो रवा छान खमंग असा भाजून घ्यायचा, अगदी मस्त, अजिबात करपवायचा नाही, छान एकदम त्याचा कलर पूर्ण चेंज झाला पाहिजे इतपत आपल्याला हे रवा भाजून घ्यायचं. जेवढा खमंग तुम्ही हा रवा खोबरं जे काही भाजून घ्याल तेवढं आपलं हे सारण खमंग बनणार आहे. त्यानंतर आपण आणखीन एक चमचा मी यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि त्यानंतर खसखस एक अर्धा चमचा टाकायची आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स म्हणजेच काय मी इथं घेतलेलं आहे काजू, जे काही काजू बदाम तुम्ही काही वापराल ते अगदी बारीक करून घ्या, म्हणजे आपलं म्हणजे एकदम बारीक काप करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्या खसखसमध्ये टाकायचे. जर मोठे काप ठेवला तर करंजी आपली फुटण्याची शक्यता असते, त्यामुळं काय करायचं, एकदम बारीक असे ह्याचे काप करून घ्यायचे आणि त्यानंतर भाजून घ्यायचं आहे. चला तर आता सारण बनवायला घेऊया. सारण बनवायला काही जास्त वेळ लागत नाही. चला तर त्यानंतर हे भाजलेलं खोबरं सगळं एका डिशमध्ये काढून घ्यायचं, थोडंसं हातानं चुरडून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जो रवा भाजला होता छान खमंग तो रवा त्यामध्ये टाकायचा आणि त्यानंतर आपण जे काही ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते, म्हणजे आपण खसखस वगैरे काही भाजून घेतली होती ती देखील टाकायची आणि त्यानंतर यामध्ये पिठी साखर वापरायची आहे. शक्यतो पिठी साखर ही विकत आणण्यापेक्षा घरीच तयार करा, म्हणजे काय होईल, जे काही पदार्थ आपण बनवणार आहोत पिठी साखर घेऊन ते सगळे पदार्थ छान बनतील. कारण पिठी साखर बाहेरपेक्षा घरची साखर आपण जर बारीक करून घेतली तर छान असे आपले सुगंधित असे आपले हे पदार्थ बनवून तयार होतील. त्यानंतर वेलची पूड टाकायची आणि इथं बघू शकता अगदी स्वादिष्ट असं इथं करंजीचं सारण तयार झालेलं आहे. हे सगळे पदार्थ तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि असे पदार्थ बनवून ठेवा.